ते प- बंडानंतर जे
वर्ल्ड कप आपण सतरा वर्षांनी सतरा वर्षांनी आपण या ठिकाणी जिंकलेलो आहोत.
भाऊ कॅमेरा लुक सतरा भाऊ समोर.
मला वाटतं कालची मॅच ही अतिशय चित्तथरारक होती मला असं वाटतं, कारण मी फार कमी मॅच बघतो, पण कालची मॅच मी बघितली आणि ज्या पद्धतीने आपण अगदी त्यांच्या तोंडात गेलेला घास आपण हिरावून घेतला आणि म्हणून अतिशय सुंदर अशी मॅच झाली. कोणाचं किती कौतुक करावं, अभिनंदन करावं ते कळत नाही. तो कॅच बाउंड्रीवर जो षटकार मारला असताना सूर्याने घेतला तो खरा अतिशय तो इतिहासात नोंद होईल असा कॅच त्यांनी त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि सगळेच खेळाडू अतिशय चांगले खेळले आणि अतिशय देशाला अभिमान वाटेल असा कालचा तो चित्तथरारक खेळ अंगावर रोमांच आणणाराच होता मी असं म्हणेल. तो काल आपण सगळ्यांनी बघितला आणि त्यातून भारताला विजय मिळालेला आहे. सर्व खेळाडूंचं मनापासून खूप खूप अभिनंदन.
तो शिंदे फडणवीस सरकारला दोन वर्ष पूर्ण झालेले आहे.
भाऊ, एक लाख कोटींचा कर्जाचा
शिंदेंनी जे बंड केलं होतं त्याच्यानंतर भाजपच्या सोबत येऊन सरकार स्थापन झालं होतं. या घटनेला दोन वर्ष पूर्ण झाले आज.
तशी दोन वर्ष पूर्ण झाले. माननीय शिंदे साहेब आता सी एम झाले होते दोन वर्षापूर्वी, देवेंद्रजी डी सी एम झाले होते, नंतर दादाही झालेत. आपण बघितलं असेल दोन वर्षामध्ये किती चांगल्या योजना, किती चांगले निर्णय या सरकारने या ठिकाणी घेतलेले आहेत. आपण आता सगळ्याच बाबतीमध्ये विशेष करून इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते जर आपण बघितलं राज्यभरामध्ये, म्हणजे रस्ते असतील, पूल असतील, धरणांच्या बाबतीमध्ये असतील, अनेक गोष्टी, अनेक चांगले निर्णय इंडस्ट्रीच्या बाबतीमध्ये असतील, मोठमोठे निर्णय आमच्या सरकारने या ठिकाणी केले आहेत. मोठा निधी, मग मोठं बजेट या ठिकाणी या दोन वर्षामध्ये आम्ही दिलेला आहे. त्याचबरोबर केंद्र सरकार, मोदीजी पंतप्रधान असल्यामुळे त्यांनी मोठी मदत राज्याला या ठिकाणी केलेली आहे. म्हणून मला असं वाटतं की राज्याचा विकासाची घोडदौड ही अतिशय जोरात चाललेली आहे. पुढचेही पाच वर्ष या ठिकाणी आमचं सरकार येईल, पुन्हा डबल इंजिनचं सरकार येईल, वरती आमचं सरकार आहे केंद्रामध्ये, पुन्हा मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेत आणि राज्यामध्ये सरकार आमचं येणारच आहे. त्यामुळे मला असं वाटतं की पाच वर्षामध्ये सगळे मागचे पुढचे सगळे प्रश्न या ठिकाणी आम्ही मिटवू.
भाऊ अर्थसंकल्पात ज्या भाऊ अर्थसंकल्पात ज्या घोषणा झालेल्या आहे त्याच्यामुळे शहाण्णव हजार कोटींचा कर्जाचा डोंगर जो आहे महाराष्ट्र सरकारवर वाढणार आहे, राज्यावर.
लाडकी बहीण योजनेवरून सुप्रिया सुळेंनी टीका केलेली आहे. भाऊ लाड
मला वाटतं विकासाची कामं होत असतात त्यावेळेला कर्ज घ्यावंच लागतं, ते काही दुसऱ्या तिसऱ्या गोष्टीसाठी घेतलेलं नाही आहे, विकासाच्या कामासाठी घेतलं आहे, इन्फ्रास्ट्रक्चरसाठीच कर्ज घेतलेलं आहे. आणि मला वाटतं रस्ते, पूल, दळणवळणाची साधनं ही चांगली असतील तरच राज्य विकास करू शकेल, पुढे जाऊ शकेल. आणि म्हणून त्या कामासाठी जर कर्ज घेतलं असेल तर तो डोंगर जरी असेल तरी तो राज्याच्या पुढच्या विकासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे.
हो लाडकी बहीण लाडकी बहीण योजनेवरून सुप्रिया सुळेंनी आज टीका केलेली आहे की निवडणुका बघून अं, भावाला लाडक्या बहिणीची आठवण आली असं त्यांनी म्हटलं.
मला असं वाटतं की आता सगळं कालचा बजेट बघून परवाचा विरोधकांच्या पोटामध्ये आता गोळा आलेला आहे. आता त्यांना काय बोलावं काय बोलू नये हे सुद्धा कळत नाही आहे. आणि म्हणून मग वीज मोफत त्याच्यावरही टीका, लाडकी बहीण त्याच्यावरही टीका, म्हणजे सगळ्याच अतिशय लोकप्रिय निर्णय, अतिशय चांगले निर्णय या ठिकाणी सरकारने घेतलेले आहे. मग शेतकरी असतील, तरुण असतील, विद्यार्थी असतील, महिला असतील, खेळाडू असतील, सर्वांच्याच बाबतीमध्ये अतिशय चांगले निर्णय या सरकारने घेतलेले आहेत. आणि हे सगळं कालचं बजेट बघून परवाचं निश्चित व विरोधक मात्र आता संभ्रमात पडलेले आहेत आणि म्हणून मग पैसे कुठून आणाल, डोंगर झाला, पहाड झाला, मला वाटतं असे निराधार आरोप ते करतायत.
भाऊ,
भाऊ, मराठा
शिंदे गटाने भाऊ संजय
गिरीश महाजन कोण,
आरक्षणाचा दहा
राऊतांना खुलं चॅलेंज केले.
गिरीश महाजन कोण असे एकनाथराव खडसे म्हटले भाजप पक्षाप्रवेशावर.
ठीक आहे, ठीक आहे ना. मग ते मी सांगितलं की ते खूप मोठे नेते आहेत खडसे, ते वरतीच बोलतात दिल्लीमध्ये, आम्ही कुठे काय म्हणतो आम्ही कोण आहे म्हणून.
हॅलो,
देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा संमती दिलेली आहे म्हणे पक्षा भाजप पक्षामध्ये मला.
थांबा सर, थांबा एक मिनिट, एक मिनिट.
मग चांगलं आहे ना म्हणा, मग उशीर कशाला करताय मग आता? आता काय काय मुहूर्त काढायचं आहे अजून? तुम्हीच तारखा देतायत, मी कुठे काय म्हणतोय? तुम्हीच तारीख पे तारीख चल रही अपनी. इलेक्शनच्या आधी येतो, मध्ये येतो, नंतर येतो, या लवकर.
भाऊ, मराठा
भाऊ घोषणांचा पाऊस,
तुम्ही स्वागत स्वागत
आरक्षणाच्या प्रश्नावर अब्दुल
भाऊ घोषणांचा पाऊस,
कराल का भाऊ? स्वागत.
सत्तार म्हणाले की दहा दिवसात मराठा आरक्षण मिळेल.
भाऊ घोष आतापर्यंत फक्त घोषणांचा पाऊस झालेला आहे.
अब्दुल सत्तार म्हणताय,
या ज्या आहेत त्या
कोण नाही मला माहित नाही, अब्दुल सत्तार कशाच्या आधारावर म्हणतायत तर काय मला त्याची
अब्दुल सत्तार.
भाऊ सरकारने आतापर्यंत ज्या घोषणा केल्या त्या घोषणांचा पाऊस पडला, एकही घोषणा सरकारने पूर्ण केलेली नाही.
कल्पना नाही.
त्या संदर्भात मी सरकारला अधिवेशनामध्ये आठवण करून देणार असं खडसेंनी म्हटलेलं आहे.
ठीक आहे ना, त्यांनी अधिवेशनामध्ये बोलावं ना, बाहेर बोलू नये. एकीकडे पक्षात यायची घाई झाली आहे, मला संमती दिलेली आहे, एकीकडे पक्षावर टीकाही करायची, मला वाटतं असं दुटप्पी धोरण त्यांनी घेऊ नये. काय असेल ती सरळ एक भूमिका घ्यावी.
तो एक शेवटचा प्रश्न आहे, मंत्री अनिल पाटील आपल्याकडे येत आहेत का? माजी मंत्री सतीश अण्णा म्हणतायत की भाजपामध्ये येत आहेत अजित पवारांना सोडून,
आता बघा, आता सतीश अण्णा, आता कोणी काही म्हणेल आता मी त्याला काय उत्तर देऊ?
पण ते भाजपात यायचं म्हणतायत.
आता अनिल अण्णा मंत्री आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजितदादा गटाबरोबर आहेत, आमचं या बाबतीमध्ये कधी बोलणं झालं नाही, कधी चर्चा नाही कुठे. आता विरोधकांना काय वाटत असेल ते बोलत राहतील.
भाऊ शिंदे गटाने
फडणवीस साहेब म्हटलं की
जय
संजय राऊतांना ओपन चॅलेंज केलं.
आनंदात आहे.
श्रीराम, जय श्रीराम. आता काय?
फडणवीस साहेब बोलले की आनंद आहे व आनंदात.